आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याही मी नोंद घेतो. आणि सोयाबीनचा भाव कसा वाढवला पाहिजे सरकारने? सोयाबीनचा भाव वाढवायसाठी परदेशातून येणारं तेल थांबवा आणि इथल्या डीओसीला म्हणजे सोयाबीनच्या निर्यातीला प्रोत्साहन द्या, बरोबर सोयाबीनचे भाव वाढतील, हीच आपली मागणी आहे. कापसाचे भाव वाढवा, 12,000 करा खाजगी बाजारात, सोयाबीन 8-9 हजार करा. आणि जे कर्जमुक्तीचं आश्वासन ते हा माईक का विरोधी पक्ष नेत्याचा आहे का नाही? विरोधी पक्षाचा माईक आहे, तिथेही संघर्ष आपला संपत नाही. काय काय सांगितलं का एखाद्या पक्षवाल्यांनी यांचं कार्यक्रम लावून का? म्हणजे आम्हाला भाषण नीट करू देत नाही. तर सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कापसाला भाव मिळाला पाहिजे. निवडणुकीपूर्वी सरकारला सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी देऊ. कर्जमाफी म्हणजे आम्ही भीक मागत नाही, कर्जमुक्ती मागतोय. तो आमचा अधिकार आहे, तो आमचा हक्क आहे. कारण तुम्ही एवढ्या वर्षात आम्हाला लुटलेलं आहे आणि तुमच्या लुटण्यामुळे आमच्यावर कर्ज झालं, म्हणून आमचं कर्ज फेडणं ही तुमची जबाबदारी आहे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. आम्ही तुमचा एक रुपया सुद्धा देणं लागत हा, आम्ही एक रुपया भरणार नाही, पण आम्हाला कर्जमुक्ती आता पाहिजे. आणि जर तुम्ही कर्जमुक्ती देणार नसाल तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्हाला झटका दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा ठणकावून तुम्हाला सत्ताधारी पक्षाला सांगावं लागेल. बरोबर आहे का चूक आहे? कर्जमुक्तीचा मुद्दा, सोयाबीन कापसाच्या भाववाढीचा मुद्दा आहे. दुसऱ्या बाजूला पीक विमा मिळालेला नाही, अग्रिम मिळाला पण पूर्ण मिळाला नाही, मागचे पैसे अजून बाकी हार्वेस्टिंगचे. बरोबर आहे का चूक आहे? का तुमचं बरं आहे? हा, काही नाही. जंगली जनावरांचा त्रास होतो, शेतीला कंपाऊंड करून देत नाही सरकार, ती सुद्धा आपली मागणी आहे. येलदरी धरणाचं पाणी आणा, ती सुद्धा मागणी आहे. अशा अनेक मागण्या आपल्या या ठिकाणी आहेत. सरकारला माझं सांगणं आहे, जर का तुम्ही आम्हा शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं ऐकलं नाही तर हे आसुडाचे फटके तुमच्या पाठीवर हल्ल्याशिवाय राहणार नाही, सरकारने लक्षात ठेवावं. दुसऱ्या बाजूला एक आंदोलन महात्मा गांधीच्या मार्गाने चालू ठेवू आणि दुसरं आंदोलन भगतसिंगाच्या मार्गाने चालू ठेवू. मायची शपथ, या मंत्र्यांना लक्षात ठेवा, या मंत्र्यांना रस्त्यावर फिरताना भीती वाटली पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे?
हो बाई, हो.
अहो, कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावामध्ये जैन धर्मगुरूंच्या मठामध्ये माधुरी नावाची हत्ती होती. सुप्रीम कोर्टानं सांगितलं या हत्तीला वनतारामध्ये न्या. वनतारामध्ये ज्यावेळी हत्तीला नेलं तेव्हा अख्खा कोल्हापूर जिल्ह्यातला जैन समाज आणि सगळे समाज रस्त्यावर उतरले आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या याच्या विरोधात जाऊन आता सरकारला ती हत्ती परत द्यावी लागते आहे. ही त्या भागातल्या लोकांची एकी आहे. कुणासाठी? हत्तीनीसाठी. मग तुम्ही तर जिवंत आपण माणसं आहे राजाओ, बरोबर आहे की नाही? मग जर प्राण्यांसाठी लोक एवढ्या पश्चिम महाराष्ट्रातले एक येत असतील तर माणसांसाठी, आपल्या हक्कासाठी आपल्याला एकत्र यायला काय धाड भरते का हो? बरोबर आहे का चूक आहे? अरे तिकडचा ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र येतो म्हणून त्यांना भाव मिळतो, आणि इकडचा सोयाबीन कापूसवाला मी आलो असतो गजूभाऊ, पण काय जरा आमच्या पक्षाच्या नेत्याचा दबाव आहे, घरात घालतो दबाव तिकडं तोट्या, या तोट्याचा बंदोबस्त करा. आज खरं तर सगळे नेते इथे यायला पाहिजे होते, पण दुर्दैवाने कोणी इथं आले नाही, कारण त्यांना लाज वाटते. त्यांना असं वाटतं गजानन कावरखेचं नेतृत्व मोठं होईल, नामदेव पतंगेचं नेतृत्व मोठं होईल. अरे गजानन कावरखे आणि नामदेव पतंगे शेतकऱ्याच्या जीवनातले मनातले हिरो आहेत, हिरो, ओरिजिनल हिरो आहेत हे दोघं. यांना ताकद द्या भावांनो, यांना हिंमत द्या, यांच्या पाठीशी उभं राहा. नाही तर हा मोर्चा झाल्यावर घरी गेल्यावर काही लोक तुम्हाला विचारतील, मग झाली का कर्जमाफी? थोडक्यात तू झोप कोथळी आणि आम्हाला विचार झाली का कर्जमाफी? एका झटक्यात होत असते का? लय दणके घ्यावं लागते. बरोबर आहे का चूक आहे? एकदम होत नाही काही. हा इंग्रजाला जायला 150 वर्ष लागले होते, बरोबर आहे का? आपली लढाई सुरू राहणार आहे, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ही लढाई सुरू राहणार आहे, लक्षात ठेवा. ज्या ज्या मागण्या आपण या ठिकाणी मांडल्या, सजीभाऊनी त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही. तसंच सेनगाव तालुक्याला पशु दवाखान्याची सोय करा, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, घरकुलाचे हप्ते मेंढपाळांना चराई क्षेत्र, अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या मागण्या जर का सरकारने मान्य केल्या नाहीत तर मग मात्र या सरकारच्या उरावर बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंगोलीतून ज्या आंदोलनाची ज्योत आज पेटली याचा वनवा महाराष्ट्रभर झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मी स्वतः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणार. का हो तुम्ही शेतकऱ्यांना गृहीत धरता? पण त्याला तुम्ही पण जबाबदारी भावांना लक्षात ठेवा बरं. मला सांगा, तुम्हाला इथं मोर्चात या म्हणून सांगायला तुमच्या घरी निमंत्रण द्यावं लागलं ना या दोघांना? तुम्ही आले काय? तुम्हाला सांगावं लागलं की चला तुमचं पांगेले.
तुम्हाला सरकारने लाचार केलं आणि लाचार माणूस हा भीक मागत असतो, हक्क मागत नसतो, लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतो की ही लढाई करण्याची वेळ आहे, ही हातावर हात धरून बसण्याची वेळ नाहीये, लक्षात ठेवा. आम्ही जर का दुसऱ्या पक्षात न जाता आमच्या आमदारक्या खासदारक्या गमावल्या तुमच्यासाठी, तर किमान मोर्चात यापुरतीचं काम करा तुम्ही. बरोबर आहे का चूक आहे? पाण्याची बाटली आली तर तुटून पडता तुम्ही, कळ मारू शकत नाही. आणि वावरात तुम्ही सकाळी पाणी पिलं तर संध्याकाळी पिता, बरोबर आहे का चूक आहे? अशा पद्धतीनं जरा लढाऊ भूमिका ठेवा. पुढचं आंदोलन मोठं करायचं का? पुढचं आंदोलन असं करू, तुमची परवानगी असेल तर कोणताही मंत्री हिंगोली जिल्ह्यात आला तर पहिले त्याला सलामी शेतकऱ्यांनी द्यायची, मग तो कुठं जाईल पाहायचं, त्याचा कार्यक्रमच होऊ द्यायचा नाही. जमल का? हो ना, विम्याचं चाललंय ना. हो, 1 रुपयात पहिले विमा होता, आता तुम्हाला तो बंद केला. 4 ट्रिगर होते, आता 3च ठेवलं, एकच ठेवला, 3 ट्रिगर बंद केले, बरोबर आहे का? मग काय करता आता? झोपा घरी, आराम करा. आणि आमदार साहेब गावात आले की त्याची मिरवणूक काढा. आमदार साहेब सत्ता पक्षातले आले की त्याला काय म्हणायचं? आमदार साहेब आमच्या गावात तुम्ही या, आमची अजून जिरली नाही, जिरवा. काय बापाची आमच्या तुम्ही थांबले, आमचे तर तुम्हीच करा कार्यक्रम. अरे जरा भावांनो जागरूक व्हा, पेटून उठा. जातीच्या नावावर कसे एकत्रित येता, धर्माच्या नावावर कसे एकत्रित येता, तसे मातीसाठी सुद्धा जात धर्म पक्ष सोडून एकत्रित या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माझा नारा आहे पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ. हा नारा खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी दिला पाहिजे असं माझं मत आहे. जमल का? या मोर्चाने काही होत नाही असं काही लोक म्हणतील, पण आज मोर्चा आणल्यामुळे सरकारवर या मोर्चाचा एक दबाव तयार होतो. आमची पण आंदोलनं सातत्याने आक्रमक असतात. मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पीक विमा आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना मिळवून दिलाय, आंदोलनाच्या जोरावर मिळवून दिलेला आहे, निव्वळ आंदोलनाच्या जोरावर. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो, जरा माईक जरा तुमचा खराब आहे, पुरा आवाज घेतला खाऊन त्यांना. भावांनो, जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगतो, आमच्या मागण्यांच्या संदर्भात सरकारने सकारात्मक विचार केला नाही तर हा शांततेच्या मार्गाने आलो महात्मा गांधीच्या, उद्या भगतसिंगाच्या मार्गानं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं चाल करून आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. बरोबर का चूक?
तुम्ही साथ देणार ना? हा, तुमची सगळ्यांची साथ मला आवश्यक आहे. आणि मी पुन्हा सांगतो, हिंगोलीचा मोर्चा हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे. महाराष्ट्राच्या आंदोलनाला आजचा मोर्चा दिशा देणारा मोर्चा आहे. आम्ही काय फक्त भाषण करणारे नाही, 100-100 पोलीस केसेस अंगावर घेणारे कार्यकर्ते आहोत, लक्षात ठेवा. शेकडो पोलीस केसेस आमच्या अंगावर आहेत, पण आम्ही कधी पर्वा केली नाही. आम्ही ठरवलं 100 वर्ष किड्या मुंगीसारखं आणि कुठल्या तरी पुढाऱ्याची लाचारी करून जगण्यापेक्षा कमी वर्ष जगू, पण ते वाघासारखं जगू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून जगू, भगतसिंगासारखं जगू, हे ठरवणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, सोयाबीन कापसाच्या भावाचा निकाल लावा, पीक विमा योजना पूर्वीची चालू करा 1 रुपयावाली, लाडक्या बहिणीचे पण आता खाते कपात केले त्यांचे, आता त्यांनाही तसंच करणार सरकार. आमच्या खिशावर दरोडा घातला 1 लाखाचा आणि त्याच्यातले 1,500 काढून यायला दिले, बरोबर का नाही? ते बी आता बंद करून राहिले. आता 3 वर्षांना पुन्हा एखादी लाडका बहिणी आणली, आता लाडका भाऊ आणतील, लाडका साडू आणतील, लाडकी साली आणतील, योजना काही करतील, हे काही करू शकतात. त्यामुळे यांच्या प्रलोभनाला बळी न पडता शेतकरी या मुद्द्यावर एका ठिकाणी राहा, नाही तर कुत्रं सुद्धा तुमचं हाल खाणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. बरोबर का चूक? आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ आणि त्यांना सांगू की या 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये जर का निर्णय घेतला नाही तर या आंदोलनाचा वणवा आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त बोलत नाही कारण माझाही घसा खराब झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना तर आम्ही बोलतोच, ज्या आमच्या मागण्या आहे या संदर्भामध्ये बैठक लावा, त्या त्या खात्याचे अधिकारी बोलून घ्या, जे जे प्रश्न स्थानिक पातळीवर निकाली निघतील ते सोडवा, जे सरकारच्या लेवलचे सरकारकडे पाठवा आणि आमचं सगळं म्हणणं जसंच्या तसं सरकारकडे घेऊन जा. आणि सरकारनं जर का फाटावर मारायचा प्रयत्न केला, किंबहुना सरकारने जर का गृहीत धरायचा प्रयत्न केला तर या सरकारला हे महागात पडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या भागात वन्य प्राणी नुकसान करतात, नुकसान भरपाई टाकायचे वन अधिकारी पैसे मागतात, बरोबर आहे का? पैसे मागितले की 2 थोबाडी ठेवून द्यायच्या त्याच्या, कपडे काढून गावातून त्याची धिंड काढा. जो अधिकारी माफ करेल, मस्ती करेल, त्याची गावातून धिंड काढायची. आणि पोलिसांनी विचारलं कुणी मारलं तर म्हणायचं रविकांत तुपकरने मारलं, माझ्यावर केसेस झाल्या तर चालत्यात, माझी बायको टॉपची वकील आहे.
तुम्हाला फी द्यायचं काम नाही. आणि महाराष्ट्रात कुठे अडचण आली तर माई बायको जमानत घ्यायला येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही बी काळजी करू नका काही.
हा ताई, हा ताई, चालू आहे ना ताई. फक्त ते काय झालं, ते उन्हाच्या ना एवढं तापू राहिलं ना, तर एक फोन स्विच ऑफ पडला आणि दुसऱ्या फोन चालू केला आता.
आणि दिव्यांगाच्या पगारी थकलेल्या आहेत त्या सुद्धा मिळायला पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे.
हो हो.
मागण्या खूप आहेत, पण आता ज्या संख्येने आले पुढच्या वेळी याच्या 10 पट संख्येने हिंगोली जाम करायच्या हिशोबाने यावं लागेल. हा मेंढ्या घेऊन रोडवर येसान का? अशी कावऱ्या बावऱ्या पाहून पाहून राहील तुम्हाला. हा, ते आमच्या भागातलं एक उदाहरण मी नेहमी सांगतो. आमच्या भागातला एक शेतकरी गेला खामगावला सोयाबीन विकायला. सोयाबीन विकली 50,000ची ताई. बस स्टँडवर त्या म्हाताऱ्याचा खिसा मारला. मग रडत बसला म्हातारा माणूस. मग सगळे लोक जमा झाले, काय झालं काय झालं काय झालं. एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला, तो हिंगोलीचा होता. आणि त्याला काय सांगितलं, त्याला सांगितलं काय झालं बाबा? ते म्हणला माझा 50,000चा खिसा मारला, चोर इकडे पळाला, चोर तिकडे पळाला. आणि तो माणूस म्हणला, सज्जन माणूस म्हणला, भाड्याला 500 रुपये घ्या, जेवण करा आणि उरलेले पैसे भाड्याला ठेवा, माझा नंबर घ्या, काही अडीअडचण असली तर मला फोन करा. तर म्हाताऱ्या माणसाला आनंद वाटला. त्याला वाटलं तर एवढा अंतर जायचं, आपल्याकडे पैसे नव्हते, हा देव माणूस आला, याने पैसे दिले. म्हाताऱ्याने जेवण केलं, भाड्याला पैसे भाडे दिलं, घरी गेला, म्हाताऱ्याला सांगितलं तुझी आणि माझी वर्षभराची मेहनत वाया गेली, 50,000 चोराने खिसा आणला. पण आपण जी देवाची पूजा करतो म्हणून साक्षात एक देव माणूस आला आणि त्यानं मला भाड्याला 500 रुपये दिले. त्या माणसाला पुढच्या हप्त्यात आपल्या घरी जेवायला बोलवायचं आहे, कारण तो माणूस साक्षात देवाला पाठवला. आणि 4 दिवसांना त्या म्हाताऱ्याला कळलं की ज्यांना त्याला भाड्याला 500 रुपये दिले होते त्यानंच 50,000 खिसा आणला होता. तसं तुमचं झालंय, आमच्या सोयाबीनवर 1 लाखानं आणलाय खिसा आणि त्याच्यातले 1,500 काढून तुम्हाला दिले ताई, आणि तुम्ही बी येड्यावानी हाणले मत द्यायला. आता यायला भुलू नका, हे भुलवते, लक्षात ठेवा. ते सापाचा आणि मुंगसाचा कसा खेळ करते ते, बरोबर आहे की नाही? तसा तुमचा खेळ लावलाय. आमचा जाती धर्मात पक्षात भांडणं लावले, ओबीसी विरुद्ध मराठा केलं, पोट जातीत भांडणं लावले, जातीत आणि धर्मात भांडणं लावून घेऊ नका. आपली जात एकच आहे आणि ती म्हणजे शेतकरी. काय शेतकरी, दुसरी आपली जात नाही. पण असं आहे का मराठ्याच्या सोयाबीनला 10,000चा भाव आणि दुसऱ्याच्या सोयाबीनला 5,000चा भाव आहे का? सगळ्या शेतकऱ्याला बांबू घालायचा कार्यक्रम सारखाच आहे की नाही? मग जाती धर्माच्या नावावर विखुरले जाऊ नका, लक्षात ठेवा. आपल्याला शेतकरी म्हणून एका ठिकाणी यायचं आहे आणि जी एकजूट आज तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी दाखवली अशीच एकजूट भविष्यातही कायम ठेवा अशी विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. नाही नाही, आम्ही 10 लोक निवेदन द्यायला जातोय.
आम्ही 10 लोक निवेदन द्यायला जातो. तुम्ही इथून आपापल्या गाड्यांमध्ये बसायला गेले तरी काही हरकत, लगेच गेल्या गेल्या की कलेक्टर चेक देणार नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही? पण किमान या मोर्चामुळे आपलं एक प्रेशर तयार झालं आणि हा मोर्चा महाराष्ट्रात मीडियाच्या माध्यमातून गेल्यामुळं सरकारवर दबाव तयार झाला, लक्षात ठेवा. हा, असं जाऊ ना मग. त्यांना बसा बसा बसा, त्यांना इंटरव्ह्यू करायचा आहे, त्यांना इंटरव्ह्यू करायचा आहे तुमच्या सगळ्यांचा, तर त्या मुलाखती जरा द्या व्यवस्थित. हा, तर पत्रकारांचे आभार मानले पाहिजे. ते बिचारे आपल्याला दाखवतात, आपल्याकडून त्यांना काही अपेक्षा नसते, तेच आपल्याला जेवण देतात, ते स्वतःच्या खर्चाने येतात. त्यामुळं पत्रकार बांधवांचे मी मनापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचा मोर्चा हा येणाऱ्या महिन्यातल्या आंदोलनाचा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.